जिल्हाधिकारी कार्यालयाची आपण पोलखोल करणार आहोत. जिल्हाधिकारी आणि यांच्या आशीर्वादानंच जी काही लेणी आहे, गौतम बुद्ध लेणी, ही जे काही सर्व काही अवैध उत्खनन चालू आहे, हे मेन मुख्य सूत्रधार आहे त्याचे. तुम्ही का कारवाई करत नाही साहेब? सपाटीकरण आता बी चालू आहे तिथे.
अहो साहेब, ते अप्पर तहसीलच्या अंडर येते ना.
बंद करा ना साहेब. तुम्ही नाहीत का जिल्हा खनिकर्म अधिकारी म्हणून? तुमची कर्तव्य नाहीत का गौण खनिजच्या बाबतीत?
अहो, त्यांच्या अंडर येते ना.
ते पैसे घेतात चौधरी, आम्ही ते बी सांगतो. संभाजीनगर शहराचे वादग्रस्त जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची आपण सध्या पोलखोल करत आहोत. बोल बिंदास बोल भाग 2 क्रमांकामध्ये आपण जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. या जिल्हाधिकारी कार्यालयाची आपण पोलखोल करणार आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत जे कर्मचारी येतात, आता जे वाजलेले आहेत 11 वाजलेले आहेत आणि 11 वाजून गेल्यानंतरही देखील किती कर्मचारी वेळेवर कामावर येतात हे आपल्याला पाहायचं आहे. जे आपण भाग 2 मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाची पोलखोल करणार आहोत. वस्तुस्थिती आपण पाहूया, मध्ये कर्मचारी आहेत का आता. हा जिल्हाधिकारी कार्यालयातील नगर भूमापन क्रमांक विभाग आहे. आता या विभागामध्ये कर्मचारी हजर आहेत का आपण दाखवणार आहोत. हे कर्मचारी या ठिकाणी हजर आहेत, यांचं अभिनंदन आहे. परंतु हे कर्मचारी खुर्ची या ठिकाणी खाली आहे, इथंही ही खुर्ची खाली आहे. या ठिकाणी हे कर्मचारी इथं खुर्चीवर दिसून येत नाही आपल्याला. आपण बघू शकता, बोल बिंदास बोलच्या भाग क्रमांक 2 मध्ये आपण जिल्हाधिकारी कार्यालयाची पोलखोल करत आहोत. दिलीप स्वामी इथे बघू शकता, भूमी अभिलेख विभाग नगर भूमापन अधिकाऱ्यांचं कार्यालय आहे. इथं खुर्ची पूर्णतः रिकामी आहे, मात्र वरती बघू शकता फॅन चालू आहे, 2 ट्यूब चालू आहे. यांच्या घरी जर अशा पद्धतीने फॅन चालू राहिले तर बिल येतं, परंतु हे जे बिल आहे जनतेच्या खिशातलं बिल आहे. आपण या ठिकाणी बघू शकता एकही कर्मचारी या खुर्चीवर नाही आहे विराजमान. नगर भूमापन अधिकारी कार्यालय आहे आणि हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या खालीच आहे. म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात जर कर्मचारी नसतील तर ग्रामीण पातळीवरती, तालुका पातळीवरती हे कर्मचारी हजर आहेत. यांचं खूप खूप अभिनंदन आहे. या ठिकाणी हे कर्तव्यदक्ष कर्मचारी आहेत, अशा कर्मचाऱ्यांचा आपण मान सन्मान केलाच पाहिजे. परंतु या ठिकाणी बघू शकता हे या ठिकाणी कर्मचारी नाही आहे, पगार मात्र वेळेवर घेतली जाते. आता 11 वाजलेले आहेत. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, आपण भ्रष्टाचारी अधिकारी आहात, आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातूनही सांगत आहोत. निवासी उपजिल्हाधिकारी सुधीर खिरोळकर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले लाच घेताना. तहसीलदार नितीन गर्जे देखील लाच घेताना आढळलेले आहेत. सारंग चव्हाण देखील लाच घेताना आढळलेले आहेत आणि भ्रष्टाचार केल्याप्रकरणी रमेश मुंडलोड तहसीलदार देखील निलंबित महसूल मंत्र्याच्या आदेशाने करण्यात आलेले आहेत. हे कर्मचारी हजर आहेत, यांचं खूप खूप अभिनंदन आहे. या ताई देखील या ठिकाणी हजर आहेत, यांचं देखील खूप खूप अभिनंदन आहे. बोल बिंदास बोलमध्ये आपण ही पोलखोल करतोय जिल्हाधिकारी कार्यालयाची. आपण बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने ह्या खुर्च्या खाली आहेत. यांना पगार मात्र वेळेवर लागतो, पगार हा वाढ झाली पाहिजे यासाठी आंदोलनं देखील छेडली जातात. परंतु वस्तुस्थितीमध्ये जे पगार घेता ती पगार घेताना आपण आपली किती पत कर्तव्य पार पाडतो याची जाण देखील कर्मचाऱ्यांनी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
हा जो अभिलेख कक्ष आहे, अभिलेख कक्षाची वस्तुस्थिती काय आहे तेही आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. इथे हे कर्मचारी हजर आहेत, स्वच्छता दिसते इथं अभिलेख कक्षामध्ये. तुमचं अभिनंदन आहे साहेब. किती कर्मचाऱ्यांची संख्या आहे इथे?
कुठं?
इथं अभिलेख कक्षात?
अभिलेख कक्षात दोन कर्मचारी.
दोन कर्मचारी. आपण एकच दिसत आहात, दुसरं कारण आम्हाला काही नको आहे. हे आहेत का? बरं, दोन्ही कर्मचारी इथं अभिलेख कक्षात आहे. स्वच्छता या ठिकाणी छान दिसून येते. अभिनंदन आहे तुमचं. आपण वरती देखील बघूयात किती कर्मचाऱ्यांची संख्या आहे वरती. हे परवीन शकुंतला बाबूराव फुलारी म्हणून जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय आहे. बोल बिंदास भाग 2 क्रमांकामध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत. पुरवठा विभागामध्ये, जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयामध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत. बोल बिंदास बोल भाग क्रमांक 2 मध्ये महसूल विभागाची आपण पोलखोल करतोय. जिल्हाधिकारी कार्यालय हे किती अकार्यक्षम कार्यालय आपण हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काही कर्मचारी या ठिकाणी हजर आहेत, त्यांचं अभिनंदन आहे, परंतु या ठिकाणचे कर्मचारी आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजे यांना पगार हवा आहे, मात्र वेळेवर सेवा नको आहे, जनतेची सेवा नको आहे. या ठिकाणची ही खुर्ची बघू शकता आपण, खाली आहे. या खुर्चीला काटे लागलेले आहेत, दिसत आहेत का आपल्याला? कुणाला दिसत असतील तर सांगावे. या काटे सोन कोणते काटे आहेत तुम्ही ते व्यक्त व्हावं कमेंटमध्ये. या ताई देखील या ठिकाणी हजर आहेत, यांचं अभिनंदन आहे. हे कर्मचारी हजर आहेत, परंतु इथले कोण कर्मचारी आहे माहिती नाही आहे. परंतु इथं संकलन कार्यसूची गोदाम म्हणून आहे. कर्मचाऱ्यांचं नाव VM Patil म्हणून आहेत कर्मचारी, ते हजर नाही आहेत. 11 वाजून गेलेली आहे, 9:45चा वेळ आहे, परंतु कर्मचारी हजर नाही आहेत. जिल्हा पुरवठा अधिकारी आहेत का हजर आपण बघूयात. साहेब नाही आहेत हजर, बघू शकता. म्हणजे जिल्हा पुरवठा अधिकारी जे फुलारी म्हणून आहेत त्यांची खुर्ची पूर्णतः खाली आहे. म्हणजे जर राजाच या ठिकाणी खुर्चीवर विराजमान नसेल तर प्रजा कशाला येईल, म्हणजे प्रजा अकार्यक्षम राहणारच आहे. या ठिकाणी हे कर्मचारी हजर आहेत, अभिनंदन आहे तुमचं. तर आपण जिल्हाधिकारी कार्यालयाची पोलखोल करतोय. जिल्हा विळख्यात हे सगळं काही कलेक्टर कार्यालय चालू आहे का असं प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होत आहे. या ठिकाणी हे कर्मचारी हजर आहेत. बोल बिंदास बोलच्या याच्यामध्ये आपण ही पोलखोल करतोय. आपण बघत आहात ही या ठिकाणी कर्मचारी हजर आहेत, यांचं अभिनंदन आहे. सहाय्यक संशोधन अधिकारी या ठिकाणी खुर्चीवर विराजमान झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत नाहीये. आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगरची ही दुरावस्था आहे जिल्हाधिकारी कार्यालयाची. आपण सत्यता दाखवतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे जिल्हाधिकारी कार्यालयाची दुरवस्था आहे. तर इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयाची परिस्थिती जर अशी असेल, पुरवठा विभागाची असेल, खुर्च्या खाली आहेत. साहेब आपण आलेला आहात, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी आहात तुम्ही. आपले कर्मचारी आलेले नाही, तुम्ही 11 वाजता विराजमान झाला.
मी आले नाही, मी येऊन आता हे पाय, बाहेर गेलोय, बाथरूमला गेलो, बाकी आलेले ना.
बर बर, हे बाकी कर्मचारी आलेले नाहीत, कोणी नाही दिसत आहे, म्हणजे बसायची हे नाही का असं काही?
75%, 75% कर्मचारी आलेले आहे.
आता काय जेवणाची वेळ नाही आहे, कार्यालयीन वेळ आहे साहेब.
जेवणाची वेळ आहे, जेवणाची वेळ नाही आहे आता, नाही आहे.
हां, आता नाही आहे. हां,
काही कर्मचारी आले. आता मी माझं ना किडनी स्टोनचा ऑपरेट झालं होतं, मी बाथरूमला गेलो होतो.
बर
मी 9:45ला उपस्थित आहे, मास्टर घेऊन बसलेलो आहे.
बर, ठीक आहे, तुमचं अभिनंदन आहे.
हां,
बाकी कर्मचारी दिसत नाही, खुर्चीवर बसले, काय कारवाई करणार आहे?
मी आता कंट्रोल करतो त्यांना आणि नोटीस देतो.
अत्यंत गंभीर आणि संवेदनशील मुद्दा आहे. छत्रपती संभाजीनगरच्या या जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व कार्यालयाची आपण पोलखोल करत आहोत. आपण सत्यता नेहमी सातत्यानं मांडत असतो आणि या व्हिडिओला लाखोच्या संख्येत प्रेक्षक मोठ्या प्रमाणात पाहत असतात. आपण बघत आहात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या कार्यालयाची आपण पोलखोल करतोय, त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व कार्यालयाची पोलखोल करतोय आपण. व्ही शिंदे म्हणून आहेत या ठिकाणी. या ठिकाणी इथं शिंदे साहेब हजर नाही आहेत. शिंदे साहेबांची खुर्ची पूर्णतः या ठिकाणी खाली आहे. बोल बिंदास बोलमध्ये आपण ही सर्व पोलखोल करतोय. या ताई हजर आहेत, हे बंधू कर्मचारी हजर आहेत, इथले कर्मचारी हजर आहेत. या कर्मचाऱ्याचं अभिनंदन आहे. जे चांगलं काम करतायत त्यांचं कौतुक होणं अत्यंत गरजेचं आहे. आपण ही सर्व सत्यता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बंगाळे म्हणून एकनाथ कांता दत्तात्रय बंगाळे म्हणून आहेत. इथं हे आहे कार्यालय त्यांचं. कार्यालयामध्ये बाकी कर्मचारी काही हजर आहेत, त्या ताई हजर आहेत, यांचं अभिनंदन आहे. आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून सत्यता दाखवतोय. बरेचसे कर्मचारी या ठिकाणी आपल्याला गैरहजर दिसत आहे. धनंजय गायकवाड कोण आहे सर? कुठे आहेत? मध्ये आहेत का? बरं, या कार्यालयाचे कर्मचारी एकंदरीत मला हजर दिसत आहे. हे कर्तव्यदक्ष कर्मचारी आहेत. अनेक कार्यालयामध्ये आपण जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत गैरहजर दिसून आलेले आहेत. मध्ये हे जे आहेत उपजिल्हाधिकारी ते पण हजर आहेत असं दिसतंय आपल्याला. त्यांचंही अभिनंदन करूया आपण. साहेब, तुमचंही अभिनंदन आहे. बाकी कार्यालयात कर्मचारी हजर नाही, तुमच्या कार्यालयातले कर्मचारी हजर दिसत आहे साहेब सगळे. नाही सांगतोय, बाकी ठिकाणी साहेब बी नाही आहे आणि कर्मचारी बी नाही आहेत. ठीक आहे. चिता शिंदे उपजिल्हाधिकारी भूसंपादनचे आहेत. या ठिकाणी कर्मचारी सर्व आपल्याला हजर दिसत आहे. अभिनंदन आहे. ताई आहेत का नाही ते कल्पना नाही आहे मला. ताई पण आहेत इथं या ठिकाणी. ताई, तुमचंही अभिनंदन आहे. बाकी कार्यालयातले कर्मचारी अधिकारी हजर नाही दिसले आम्हाला, तुम्ही हजर दिसलात, धन्यवाद तुमचे. या ठिकाणी सर्व कर्मचारी या ठिकाणी हजर आहेत. आपण परत इथं भूसंपादन समन्वय शाखा म्हणून आहे इथं या ठिकाणी हे कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत. हे कर्मचारी देखील या ठिकाणी कार्यरत आहे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण ही पोलखोल करतोय जिल्हाधिकारी कार्यालयाची. या ठिकाणी या ताई हजर आहेत, परंतु या ठिकाणी ही जी खुर्ची आहे या खुर्चीला कोणते काटे घुसवलेले कळायला तयार नाही आहे का सुया टोचलेल्या आहेत काय कळायला. ताई आहेत का? बरं, या खुर्चीवर कोण आहेत? बरं, ते आलेले नाही आहेत समजा. खुर्ची खाली आहे ती पण. आपण या ठिकाणी या ताई हजर आहेत. या ठिकाणी कोण बसतं सर? रजेवर आहेत का? अर्धे सत्यता दाखवतोय जरा. इथं जिल्हाधिकारी कार्यालयाचं साधं आम्ही गेट उघडण्याचा म्हणजे दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. आरडाओरड या कर्मचाऱ्याकडनं आम्हाला करण्यात आली. त्यांचं कर्तव्य ते पार पाडतायत, परंतु जिल्हाधिकारी स्वतः त्यांचे कर्तव्य पार पाडत नाही. आम्हाला कळतंय की जिल्हाधिकाऱ्यांनी रजा दिलेली नाही आहे, कुठल्या दौऱ्यावर देखील नाही आहेत. मग जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आहेत तरी कुठे? आमच्यावर गुन्हा दाखल होऊ द्या. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण सत्यता मांडणार आहोत, जीवाची तमा न बाळगता. वेळेप्रसंगी कारागृहात जरी जायला वेळ पडली तर या जनतेच्या हितासाठी आपण कारागृहात जरी जायची वेळ पडली तर जाणार आहोत.
निवासी उपजिल्हाधिकारी आहेत जनार्दन विधाते म्हणून एक कर्मचारी हजर आहेत, यांचं अभिनंदन आहे. त्यांच्या अंतर्गत नंतर विधाते साहेबाकडे येणार आपण शेवटला. या ठिकाणी संगीता यशोदा गोविंद म्हणून आहेत. या बोलबिंदास बोलच्या विशेष कार्यक्रमामध्ये ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर यासाठी करा की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अकार्यक्षम कर्मचारी जे काय असतील, कर्तव्यात कसूर करणारे जे कर्मचारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. राजा म्हणजे दिलीप स्वामी आहेत या जिल्हाधिकारी कार्यालयाचेच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे. राजाच निष्क्रिय असल्यामुळे प्रजा बिलकुल खुर्चीवर विराजमान दिसत नाही. या खुर्चीवरती कुठल्या पद्धतीचे काटे आहेत, कोणते काटे या ठिकाणी अंथरलेले आहेत, त्यामुळे हे कर्मचारी इथं बसायला तयार नाहीत. हे कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आपण या ठिकाणी हे कर्मचारी हजर आहेत, खूप खूप अभिनंदन आहे. या ठिकाणी ही खुर्ची पूर्णतः खाली आहे, आलिशान खुर्ची आहे, बघू शकता हजारो रुपये खर्च करून केलेली ही खुर्ची आहे. हे सगळी काही व्यवस्था आहे. लाखो रुपयाचा पगार हवा, मात्र त्या पगारदाराला साजेसं असं काम करणं नको आहे. ॲलर्जी आहे वेळेवर येण्याची या कर्मचाऱ्यांना आपण बघू शकता. इथं अनेक कर्मचारी गैरहजर आहेत. इथं बघू शकता अनेक कर्मचारी गैरहजर आहेत. जे कर्मचारी हजर आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे. या ताई देखील या ठिकाणी हजर आहेत, हे देखील हजर आहेत. खूप खूप अभिनंदन सर तुमचं, वेळेवर तुम्ही हजर राहिला. अधिकारी कार्यालयातला महसूल विभाग आहे. महसूल विभाग म्हणजे अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे हा जिल्ह्याचा. आणि या जिल्ह्याच्या महत्त्वाच्या विभागामध्ये किती कर्मचारी हजर आहे आपण पाहणार. रेवनाथ सीताराम ताठे म्हणून नायब तहसीलदार आहेत. हे कर्तव्य पार पाडणारे अधिकारी म्हणून ओळखले जातात आणि कर्तव्य त्यांची पार पाडताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी बघू शकता पूर्ण हे कर्मचारी गैरहजर आहेत, बिलकुल नाही. 11 वाजून गेलेले आहे. बोल बिंदास बोलमध्ये आपण सत्यता दाखवत आहे. हे कर्मचारी देखील हजर नाही आहे. हे कर्मचारी हजर आहे, यांचं खूप खूप अभिनंदन आहे. हे कर्मचारी देखील हजर नाही आहेत, म्हणजे या रांगेतले 3 कर्मचारी हजर नाही आहे, एक कर्मचारी हजर आहे. हे चौथे कर्मचारी हजर नाही आहेत, आपण बघू शकता. हे कर्मचारी देखील हजर नाही आहेत, आपण बघू शकता. यांना पगार हा लागतो, परंतु पगाराच्या अनुषंगाने आपली कर्तव्य पार पाडावीशी वाटत नाही. आपण बघू शकता बोल बिंदास बोलमध्ये आपण सत्यता दाखवतोय. बघू शकता पल्लवी प्रफुल्लता व्यंकटेश लिगदे म्हणून तहसीलदार आहेत, त्यांची खुर्ची पूर्ण खाली आहे. या कार्यालयाच्या प्रमुख आहेत त्या महसूल विभागाच्या, त्यात जर गैरहजर असतील तर बाकी कर्मचाऱ्यांनी काय आदर्श घेतला पाहिजे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या कार्यालयाची आपण पोलखोल करतोय. जिल्हाधिकारी हे भ्रष्टाचारी जिल्हाधिकारी असल्याची ओळख देखील आता जिल्ह्यात निर्माण होऊ लागले. त्यांच्या काळामध्ये अनेक अँटी करप्शनमध्ये लाच घेताना कर्मचारी, क्लास 1 अधिकारी देखील म्हणजे तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील किंवा निवासी उपजिल्हाधिकारी असतील, हे अडकलेले आहेत. हा गृह विभाग आहे. या गृह हे असतील संरक्षणाच्या दृष्टिकोनाचे विषय या गृह शाखेच्या विभागातनं पार पाडली जातात. या गृह शाखेमध्ये एकंदरीत सर्व कर्मचारी हजर आहेत, परंतु हे कर्मचारी हजर नाही आहेत. या कर्मचाऱ्यांना नेमकं रजा घेतली का काय घेतली आहे कळायला तयार नाही आहे. इथं नायब तहसीलदार आहेत, हे नायब तहसीलदार या ठिकाणी हजर आहेत. म्हणजे राजा जिथं हजर दिसतो आपल्याला तिथं प्रजा हजर दिसते, आणि ज्या ठिकाणी राजा नाही आहे तिथं प्रजा बिलकुल खुलेआमपणे विसरून गेलेली आहे कार्यालयाला. काय साहेब, बाकी कर्मचारी हजर आहेत तुमचे सगळे, काय हजर आहे? बाकी कार्यालयातले कर्मचारी हजर नाही आहेत, तुमच्या कार्यालयातले हजर आहेत. असं काय वचक आहे तुमचा कर्मचारी वेळेवर आहे?
नाही, ते आमचे कर्मचारी एक टपाल घ्यायला गेला खाली आणि बाकीचं तर कार्यालयात जे ते विभाग प्रमुख बघतील.
बरं,
आता आमच्या ब्रँच आहे सगळे.
तुमचे आहेत कर्मचारी. चला, अभिनंदन साहेब तुमचं. सचिवालय कक्ष आहे हे, CMO office म्हणतात आपण, छत्रपती संभाजीनगर शहरातील. या ठिकाणी आताही हजर आहेत. मुख्यमंत्री सचिवालयामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या कार्यालयाअंतर्गत येणारा हा कक्ष आहे. त्या कक्षामध्ये एकही कर्मचारी या ताई व्यतिरिक्त हजर दिसत नाही आपल्याला. पूर्ण राम भरोसे एक कार्यालय आहे. लेखा शाखा जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत ही परीक्षण शाखा आहे. त्या शाखेमध्ये या ठिकाणी हे कर्मचारी नाहीत, या ताई हजर आहेत. अभिनंदन ताईचं करूया आपण. आणि या ठिकाणी हे विशाल शास्त्री म्हणून लेखा अधिकारी आहे खर्च 2चे, आणि शिवाजी तरटे म्हणून आहेत उपलेखापाल आणि सहाय्यक लेखा अधिकारी, ते दोघं पण हजर नाही. आपण बघू शकता या दोघांच्या खुर्च्या फार आलिशान आहेत, मस्त टावेल वगैरे खुर्चीवरती ठेवलेले आहेत, परंतु दोघांना बसण्याची इथं अलर्जी आहे, टेन्शन घेत नाही आहे. जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगरची ही पोलखोल करतोय आपण बोल बिंदास बोल भाग क्रमांक 2 मध्ये. कर्मी कार्यालयात आपण आलेलो आहोत. इथं अनिल मल्हारी घनसावंत म्हणून आहेत. आपण बघू शकता यांच्या अंतर्गत पूर्ण जिल्ह्यामध्ये गौण खनिजचा कारभार हाकला जातो आणि यांच्या आशीर्वादानंच जी काही लेणी आहे गौतम बुद्ध लेणी, ही जे काही सर्व काही अवैध उत्खनन चालू आहे हे मेन मुख्य सूत्रधार आहे त्याचे. आपण जिल्हाधिकारी कार्यालयाची पोलखोल करतोय. प्रथमतः आपण जिल्हा खनिकर्म अधिकारी यांचा आलिशान हा कार्यालयाचा थाट आहे आणि मस्त आलिशान कार्यालयामध्ये छानसा असा फॅन फिरताना आपल्याला दिसतोय पंखा, परंतु आलिशान कार्यालयामध्ये आलिशान अधिकारी बसलेले दिसत नाही आपल्याला. म्हणजे जिल्हा खनिकर्म अधिकारी हरवलेत का असा प्रश्न या ठिकाणी. कुठे आहेत? हे आहेत का? बरं, इथं बसलेले आहेत साहेब.
अरे काम करतोय ना.
बरं ठीक आहे, करा ना साहेब, एवढं चिडण्याचं काही कारण नाही.
मग तुम्ही म्हणाल काही म्हणा.
मग मी सांगतोय ना तुम्हाला साहेब, ऐका ना, गौतम बुद्ध लेणीला तडे गेले साहेब, हा ब्लास्टिंग केली जाते, हायकोर्टाचे आदेश आहेत साहेब, काय कारवाई नाही?
हं. अहो साहेब, मी कारवाई केली की गुन्हे दाखल केलेत.
कुठं कारवाई? एकावरच केले, बाकी 13 लोकांवर नाही केले सपाटीकरण, एकच केलंय साहेब.
अहो ते अप्पर तहसीलच्या अंतर्गत येतं ते. हां
आम्ही सांगतोय, कालचा व्हिडिओ आहे माझा गौतम बुद्ध लेणीच्या संलग्न, बरं का, आणि गौतम बुद्ध लेणीशी संलग्न जो व्हिडिओ आहे आमचा, त्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण भेगा तडे गेलेले गौतम बुद्ध लेणी, आणि त्याच्यात कलेक्टर साहेबांच्याच बाबतीमध्ये माझी पोलखोल आहे.
हां हां हां. हं. अहो साहेब, त्याच्यामध्ये एकतर नाही का मी नाही का तुम्हाला बाईट देण्यास हे अधिकृत नाही ऑफिसकडनं.
कारवाई करा ना साहेब, तिथं
ठीक आहे, तर कारवाई केली, त्याचा गुन्हा दाखल झालेला आहे ना.
एकच गुन्हा आहे साहेब. आणि तुम्ही का कारवाई करत नाही साहेब? सपाटीकरण आता बी चालू आहे तिथे, बंद करा ना साहेब.
अहो साहेब, ते अप्पर तहसीलच्या अंतर्गत येते ना.
तुम्ही नाहीत का जिल्हा खनिकर्म अधिकारी म्हणून?
तुमचे कर्तव्य नाहीत का गौण खनिजच्या बाबतीत?
अहो त्यांच्या अंडर येतं ना तुम्ही.
ते पैसे घेतात चौधरी, आम्ही ते बी सांगतो पुराव्यानिशी.
मग तू त्यांना हे करा ना, मग तुम्ही मला इथं काय करताय?
तुम्ही नाहीत का गौण खनिज अधिकारी?
हो ना, आम्ही जाऊ ना आता. तुम्ही हे द्या, आम्ही जातो.
तुम्ही जिल्ह्याचे, आम्ही तक्रार नाही देणार, आम्ही पत्रकार लोक आहोत, संपादक लोक आहोत, आम्ही तक्रार देणाऱ्यापैकी नाही आहे.
बरं ठीक आहे, चल माझं काम सुरू आहे, ठीक आहे, नंतर बोलूया.
तुम्ही कारवाई करा ना साहेब, जिल्हा खनिकर्म अधिकारी आहेत साहेब तुम्ही.
हो हो बिलकुल बिलकुल, माझं एवढं होऊ द्या, नंतर नाही का आपण बोलूया, ठीक आहे.
हा, तिथं चला, आम्ही दाखवतो तुम्हाला कुठं गौण खनिज झालंय साहेब.
हो हो बिलकुल बिलकुल, येस, एवढं माझं एवढं होऊ द्या, मला शासनाला पाठवायचं हे.
दुर्लक्ष करू नका साहेब, हायकोर्टामध्ये याच्यात प्रतिउत्तर तुम्हाला द्यावं लागणार साहेब.
हो येस येस येस, बरोबर आहे. PIL दाखव, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, ठीक आहे, चालेल.
हा, थोडं गांभीर्य घ्या साहेब.
येस येस येस, आम्ही आहे, ठीक आहे, चालेल.
हा, आपण बघतोय जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा खनिकर्म अधिकारी कार्यालय आहे आणि जिल्हा खनिकर्म अधिकारी कर्तव्य दक्ष अधिकारी दिसत नाही, त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे. वादग्रस्त हुकुमशहा आणि लाचखोर भ्रष्टाचारी अधिकारी व्यंकट राठोड यांच्या आपण उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत आता पोहोचलेलो आहोत. आता 11:30 वाजताय आणि आता आपण SDM साहेब स्वतः आलेले आहेत का बघणार आहोत. या ठिकाणी बघू शकता आपण, हे उपविभागीय अधिकारी कार्यालय आहे, हे गैरहजर आहे, व्यंकट राठोड आहेत. यांना कार्यालयामध्ये बसण्याची ॲलर्जी आहे आणि त्यांच्या खुर्चीला खूप मोठे मोठे सुळासारखे काटे खोचले गेले आहेत का आपण दाखवतोय. आपण इथं वकील साहेब, आपण इथं आलाय काय काम?
मला प्रमाणित प्रत पाहिजे होती, नक्कल पाहिजे होती सर. एका 2 तारखेला निकाल लागला, त्याची प्रमाणित प्रत पाहिजे होती.
बर, कशाची नक्कल?
तर हे 5-6 चक्कर आहे, पण ते म्हणतात कोणी सर्टिफिकेट कॉपी द्यायला कोणत्याही ऑफिसचं नोकर नाही, म्हणून ते समोर या म्हणतात त्यांची कारकीर्द.
बर, किती चक्कर आहे सर इथं? जर तुमची वकील म्हणून एवढी दुरावस्था असेल तर सर्वसामान्याची काय असेल?
सर्वसामान्याची काय असेल, बरोबर आहे.
SDM बाबत काय म्हणणं आहे, कसे अधिकारी?
SDM काही योग्य निकाल देत नाही, लोकांची लूट चालली इथं. काही निर्णय द्यायचे लोक, सर्वसामान्य लोकांना कसं फसल्या जाईल? सर्वसामान्य लोक न्यायापासून वंचित आहेत. हे न्याय सर्वसामान्यांना न्याय देऊ शकत नाही. सर्वसामान्यांना न्यायापासून दूर ठेवले तर सर्वसामान्य यांच्या धाकाने, अशा कर्मचाऱ्यांच्या धाकाने न्यायालयात येत नाही आणि न्यायालयात निर्णयासाठी दावा दाखल करत नाहीत. केला तर अपेक्षा त्यांची कधीही पूर्ण होत नाही व त्यांना न्याय मिळत नाही.
म्हणजे काय, कशामुळे न्याय नाही मिळत?
नाही, त्यांनी गैरफायदा घेतात, कोणतेही कायदेशीर काम करत नाही, बेकायदेशीर काम करून सर्व पैसे गडप करतात. याच्याकडून त्याच्याकडून त्याच्याकडून दलाल ठेवले आणि त्या दलाला मार्गदर्शन बाजूने निर्णय देतात,
मोठ्याल्या लोकांच्या बाजूने निर्णय देतात, म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणायचे पैसे घेऊन निर्णय देतात,
पैसे घेऊन निर्णय देतात. आणि याच्यात कोणते वकील लोक या प्रकरणामध्ये जास्त आहेत आणि कोणते लोक वकील लोक ठेवलेले आहेत आणि कोणत्या वकिलांनाच निर्णय दिलेला आहे याची शहानिशा करणं अतिशय आवश्यक आहे.
म्हणजे ठराविक वकील ठरलेले आहेत का?
ठराविक वकिलांनी ठेवलेलं आहे, ठराविक वकिलांच्या फायद्याचाच निर्णय भेटते, दुसऱ्या कोणाचाही निर्णय भेटत नाही. या कोणत्या वकिलांना न्याय मिळाला याचा सर्व निर्णयाची कॉपी करावं, त्या वकिलावर बी कारवाई करावं आणि यांच्यावरही कारवाई करावं. केवळ भरगच्च श्रीमंत असणाऱ्या
बरं, तुम्ही निर्णय काढून काही न्यायालयात काही बाजू मांडणार आहात?
करणार यांच्या विरुद्ध, यांच्याच विरुद्ध यांनाच न्याय कसा मिळतो, बाकीच्यांना न्याय का मिळत नाही?
म्हणजे बाकी वकील लोक सगळे काही इथं किती बाजू मांडली तर
किती वेळ नाही, काही फायदा नाही. उगाच कोर्टासमोर न्याय असते आणि पहिलेच त्यांचा निर्णय पक्का असते.
बघितलं आपण, हे वकील होते आणि.
जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या शुभ आशीर्वादाने ग्रामीणच्या नायब तहसीलदार परेश चौधरी यांना शहरातील तहसीलदार पदाचा पदभार अतिरिक्त दिला गेलेला आहे आणि या तहसीलदारांनी अक्षरशः थैमान माजवलेला आहे. गौतम बुद्ध लेणीला संपवण्याची जी सुपारी आणि सपाटीकरण जमिनीच्या ज्या दिल्या गेलेल्या आहेत परवानग्या, या सुपारी बहादर परेश चौधरी तहसीलदारांच्या मार्फत दिल्या गेलेल्या आहेत. आणि आपण त्या सुपारी बहादर तहसीलदार या ठिकाणी आहेत का? आणि त्यांनी निर्णय चुकीचे दिलेले आहेत, एका एका सुनावणीमध्ये निर्णय दिलेले आहेत. हे नायब तहसीलदार ग्रामीणचे तहसीलदार म्हणून विराजमान आहेत परेश चौधरी, यांची खुर्ची खाली आहे. 11:30 11:45 वाजता आता ही 11:45 वाजता ही खुर्ची खाली आहे आणि हे एकदम भ्रष्टाचारी अधिकारी आहेत आणि यांनी अनेक गोरगरीब शेतकऱ्याकडनं लाखो करोड रुपये घेऊन निर्णय पारित केलेले आहेत आणि गौतम बुद्ध लेणीचं ऐतिहासिक वारसा संपवण्याची जी काही सुपारी आहेत आणि गौतम बुद्ध लेणीला जे काही तडे गेलेले आहेत या सुपारी बहादर परेश चौधरी या तहसीलदारामुळे गेलेले आहेत. आणि या तहसीलदाराला लायकी नसताना आणि पदास पात्र नसताना या ठिकाणी नायब तहसीलदार या ठिकाणी हे इथं कार्यरत असताना पंडोरे नावाचे नायब तहसीलदार आहे यांना पदभार न देता त्यांनी थेट नायब तहसीलदार ग्रामीणच्या परेश चौधरी यांना पदभार देऊन कायद्याची पायमल्ली केलेली आहे. आणि हे परेश चौधरी आता 11:30 12 वाजलेत, आलेले नाही, फक्त निर्णय देण्यासाठी येतात. जे निर्णय दिले जातात त्या निर्णयामध्ये ज्या शेतकऱ्यांनी, ज्या व्यक्तींनी, अर्जदारांनी पैसे दिले त्याच्या बाजूने निर्णय देण्याचं काम भूमिका या तहसीलदारामार्फत केली जाते. बोल बिंदास बोलच्या भाग क्रमांक 2 मध्ये महसूलच्या आपण पोलखोल करत आहोत स्वतः जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची. दिलीप स्वामी यांच्या कार्यालयाचा देखील आपण कारभार पाहिला, वस्तुस्थिती देखील पाहिली. आपण स्पष्ट म्हणतो की जिल्हाधिकारी हे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत आणि त्यांना भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना पाळणं, त्यांना सांभाळणं आणि त्यांचं संगोपन करणं आणि त्यांना अधिक भ्रष्टाचार करण्यासाठी उत्साहित करणं, प्रोत्साहन पुरवणं हे काम या जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचं आहे. आणि त्यांना अनेक संघटनाच्या माध्यमातून दिलेला पदभार काढण्याची तक्रार देखील करण्यात आली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असतील, निलेश सुरुंगी OSD असतील, त्यांच्याकडे देखील अनेकांनी तक्रारी दिल्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पत्रव्यवहार देखील जिल्हाधिकाऱ्यांना केला गेला पदभार काढण्याच्या संदर्भामध्ये. परंतु जिल्हाधिकारी यांना या सुपारी बहादर यासाठी मी वारंवार उल्लेख करतोय, कारण की ही व्यक्ती जी आहे कुणाच्याही एकाही तक्रारीला न्याय देण्याचं काम करत नाही. फक्त पैसा फेको तमाशा देखो असा कारभार पाहणारे हे परेश चौधरी आहे. आणि परेश चौधरीने आपण पदभार घेतल्यापासून भूतो ना भविष्य एवढे निर्णय दिलेले आहेत आणि ते निर्णय जे आहेत त्या निर्णयाची चौकशी करण्याची देखील मागणी केली जाते. जिल्हाधिकारी महोदय, आपल्याला ग्रामीणच्या नायब तहसीलदाराला शहरातील अतिरिक्त तहसीलदार पदाचा पदभार देता येत नाही. आमच्याकडे शासन परिपत्रक आहे महसूल विभागाचं. आपण इथं नायब तहसीलदार कार्यरत असताना त्यांना पहिले प्राधान्य दिलं पाहिजे, परंतु त्यांना प्राधान्य न देता आपण व्यंकट राठोड यांच्या सूचनेनुसार, तोंडी बोलण्यानुसार या वादग्रस्त परेश चौधरी यांना पदभार दिलेला आहे. आणि या परेश चौधरीचा खरा चेहरा आपण काल भाग 1 मध्ये पाहिला, प्रचंड प्रमाणात तो व्हिडिओ व्हायरल झाला. हा देखील या भ्रष्टाचाराने माखलेल्या चौधरीचा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या चौधरीचा खरा चेहरा, खरं रूप जनतेच्या समोर आलं पाहिजे हे आपण दाखव. अनेक कर्मचारी आपल्या कार्यालयात हजर नाही आहेत. 11 वाजून गेलेली आहेत, अनेक कर्मचारी गैरहजर आहेत. जर जिल्हाधिकारी कार्यालयाची परिस्थिती जर असेल, आपण निवासी जिल्हाधिकारी आहात, तर मग बाकी जिल्ह्याची परिस्थिती न विचार केलेली बरी. काय कारवाई करणार आहात सर? आम्ही दाखवतो साहेब, आम्ही व्हिडिओ करतोय सकाळपासनं. आमची एक तुम्हाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तमाम नागरिकांच्या वतीने हे आहे की ही गोष्ट तुमच्या तोंडून ऐकायची लोकांना की तुम्ही काय कारवाई करणार आहात सर? कर्मचारी नाही साहेब, आणि खुर्च्या खाली. हे जनार्दन विधाते साहेब आहेत, कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, ते वेळेवर येतात मात्र, परंतु त्यांचे कर्मचारी येत नाही आहेत.
मी माहिती घेतो आणि शासनाचे जे प्रचलित नियम आहेत, कायदे आहेत, त्याच्यानुसार आपण कारवाई करू.
बरं सर, दोन्ही बी फुलंब्री पैठण उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि इथलं उपविभागीय अधिकारी कार्यालय जे डेप्युटेशनवर आलेले कर्मचारी त्यांना कार्यमुक्त आणखीन नाही केल्या जात आहे.
जे काही कर्मचारी विना <clears throat> शासनाच्या आदेशानुसार डेप्युटेशन घेतलेले आहेत, असे सर्व अधिकारी कर्मचारी डेप्युटेशनवर घेऊ नयेत असे शासनाचे आदेश होते. तसे आदेश आम्ही कर्मचाऱ्या आणि अधिकाऱ्यांना निर्गमित केलेले आहेत.
पण त्यांनी त्याचं पालन नाही केलेलं.
आम्ही त्याच्याबाबत आढावा घेऊन कारवाई करू.
राठोड असतील, व्यंकट राठोड. कारवाई होत नाही साहेब, बोलल्या जातं फक्त.
100% होणार. नाही नाही, तुम्ही आम्हाला वस्तुनिष्ठ माहिती द्या. असं कुठं कारवाई नाही झाली असं आढळल्यास आम्ही 100% कारवाई करू.
बरं, गैरहजर जे कर्मचारी वेळेवर आले नाही आहेत आणखी
त्याला नियमानुसार कारवाई करू. आमच्या सामान्य प्रशासन विभागामध्ये संबंधितांचे मस्टर ठेवलेले आहेत. मी लगेच संबंधितांना निर्देश देतो माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आणि कारवाई करू.
हे होते निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते. त्यांनी अकार्यक्षम जे कर्मचारी आहेत, वेळेवर न येणारे कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत. बोल बिंदास बोल भाग क्रमांक महसूलच्या 2 मध्ये आपण ही भूमिका घेतोय.